चला तर आज आणखी एक दिवाळीचा लाडका फराळ बनवूया. तर त्याच्यासाठी मी वाटीच्या साहाय्याने याचं मोजमाप करून घेणार आहे. तुम्ही एखादी कोणतीही वाटी प्रमाणासाठी ठरवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित सारखं प्रमाण येईल. तर इथे मी 2.5 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता अर्धा वाटी मी इथे रवा घेणार आहे. तर तुम्हाला थोडीशी कल्पना आलीच असेल तर मी आज काय बनवणार आहे. बाय the way, साईडला तुम्ही चिवड्याचा परात बघू शकता. परात भरून मी चिवडा बनवलेला आहे आणि एक वाटी भरून त्याच वाटीने मी तूप घेतलेला आहे. काही ड्रायफ्रूट्स घेऊया, त्याच्यामध्ये 10-15 काजू, 10-15 बदाम आणि मनुके घेतलेले आहेत आणि पिस्तासुद्धा घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये घालू शकता. आता मी बारीक कट करून घेत आहे. तुम्ही हवं तर मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये सुद्धा कट करून घालू शकता. बाय the way, चिवड्याची ऑलरेडी me recipe post केलेली आहे, नक्की चेकआउट करा. कधीही बोर न होणारा चिवडा, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा आणि खातच राहावं असा वाटणारा. चला बेसन पिठाला छान मंद आचेवर खरपूस असं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूया आणि बेसन पीठ खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. कधीच तूप घालण्याची घाई करायची नाही. चांगलं अर्ध खमंग ते बेसन पीठ भाजत आलं की नंतर आपण अर्ध्या ब्रेकमध्ये तूप घालूया. रवासुद्धा याच्यासोबतच घातलेला आहे. रवा आणि बेसन कधीही एकदाच नाही घालायचं. बेसनाला पहिल्यांदा भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यात रवा घालून परत छान परतून घ्यायचं. आणि आता एक वाटी तूप घेतलेलं होतं मी, अर्धी वाटी अगोदर वापरणार आहे आणि लागेल तसं तसं मी तूप याच्यामध्ये ॲड करणार आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि कमी तुपामध्येच अगोदर रवा किंवा बेसन भाजायचं. नाहीतर काय होते ना, अगोदरच सगळं तूप घालून दिलं तर ते चिकट बनते आणि भाजायला त्रास होतो. असा मोकळा फडफडीत होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत लगेचच त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड करायचे. ते सुद्धा या बेसन पिठासोबत आणि रव्यासोबत खमंग आणि खरपूस भाजले जातात. घरात तर अगदी फराळाचा सुवास दरवळलेला आहे. पहिल्यांदा घरी काय करायची ना आई, दुसऱ्या रूममध्ये जाऊन बघ म्हणे बेसन पीठ भाजलं की नाही आणि वास येत आहे की नाही म्हणून. आणि ही ट्रिक मी आताही कधी कधी फॉलो करते आईची, की आपण बेसन पीठ व्यवस्थित भाजलं की नाही हे कसं कळणार, तर दुसऱ्या रूममध्ये त्याचा वास आला पाहिजे. सगळं साहित्य 0.75% भाजत आले की उरलेलं तूपसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. परत अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी खरपूस आणि खमंग असं भाजून घेऊया. किचनमध्ये काम करता करता कोणाला अशी सवय आहे की लगेचच गॅसचा ओटा फडक्याने पुसत असतात? मला तर भारी सवय आहे. इथं छान सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. एका परातीमध्ये पटकन काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊया. महत्त्वाचा घटक म्हणजे या डिशमधला किंवा या फराळामधला ते म्हणजे विलायची. विलायचीला बारीक कुटून पावडर त्याची ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बऱ्याच जणांचे लाडू टाळ्याला चिकटतात, पेढ्यासारखे होत नाही, जिभेवर विरघळत नाही. एकदा माझी रेसिपी फॉलो करा, याच्या अगोदरही मी टाकलेली आहे, परंतु तुम्ही बघितलेली नाही. आता यावेळेस तरी नक्की ट्राय करा. आता मी इथे वापरणार आहे बुरा साखर किंवा त्याला तगार असं म्हणतात. बुरा साखरेचा एक विशेष की लाडू जिभेवर छान असा पेढ्यासारखा लगेच विरघळतो आणि खाण्यास अगदी चविष्ट लागतो पिठी साखरेपेक्षा. तर साधारणतः 1.75 वाट्या मी इथे बुरा साखर घेतलेली आहे आणि पहिल्यांदा सगळी घालून घेणार नाही, तर पहिल्यांदा मी चेक करेन की व्यवस्थित गोडवा आलेला आहे की नाही. अगदी जास्त गोडही चांगला नाही वाटणार आणि हे जे लाडू आहेत बेसनाचे हे फिकेही चांगले नाही वाटत. तर 1.75 वाटे मी बुरा साखर घेतलेली होती आणि सगळीच मला एवढ्या बेसन पिठासाठी आणि रव्यासाठी लागली. प्रमाण लक्षात ठेवा, 2.5 वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी रवा आणि 1.75 वाट्या बुरा साखर. साखर एकदाच ॲड करण्यापेक्षा जर आपण थोडं थोडं त्याला मधात चेक करून त्याचं टेस्ट करून बघितली ना आणि नंतर ॲड केलं ना तर व्यवस्थित गोडवा समजतो आणि आपल्या घरी कसे गोड लाडू लागतात. आता लाडू म्हटलं तर एकदम गोडही चांगले नाही वाटत आणि एकदम फिकेही चांगलं नाही वाटत. त्याचा जो मिडल पार्ट आहे ना तो साधला गेला पाहिजे. पाकाचे लाडू जमत नाही, पाक फसतो, मग कशाला त्या भानगडीत बघता. एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. बिलीव्ह मी, सगळेजण तुम्हाला याची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. जिभेवर ठेवताच पेढ्यासारखा विरघळणारा आणि चविष्ट खमंग आणि अतिशय भारी असा हा बेसनाचा लाडू या वर्षीच्या दिवाळीमध्ये अजूनपर्यंत ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करा. आणि आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि ही भारी लाडूची रेसिपी नक्की तुम्ही फॉलो कराच, 100% एकदम जबरदस्त.